नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल परवा कुठेतरी उद्धव ठाकरे यांचं भाषण झालं आणि परत एकदा तेच टोमणं त्यांनी लावलेलं आहे. आता या दिवसात सरकारचे दिवस भरले, यांना घालवायचं आहे आणि आपलं सरकार येणार म्हणजे येणारच वगैरे वगैरे वगैरे. आधी मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर केलं नाही तर मग पाडापाडी होईल आणि सरकार येणार नाही याची भीती व्यक्त करणारे उद्धव ठाकरे यांनी आपलं नाव मुख्यमंत्री म्हणून घोषित करावं किंवा कोणाचं तरी नाव एकदा घोषित करा, निवडणुकीच्या आधी घोषित करा, हे रडगाणं आता बंद केलेलं आहे. बंद केले ते रडगाणं, सोडून दिला विषय. कारण त्यांचे मित्र पक्ष त्यांना दाद द्यायला तयार नाहीयेत. आणि कशाला दाद देतील? जो माणूस 25 वर्ष भाजपचा मित्र राहिला आणि युती करून निवडणुका जिंकल्यानंतर दगाबाजी करतो, हा आत्तापासून मुख्यमंत्री पदाचं नाव घोषित केलं तर काय करेल याची भीती काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाला वाटली तर नवल नाही. आणि म्हणून आता आजचे आपले मित्र पक्ष आपल्याला दाद देत नाहीत किंवा काय म्हणतात तो धूप घालत नाहीत हे लक्षात आल्यानंतर माघार कशी घ्यायची, माघार घ्यायची चिंता आहे. म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी कारण नसताना त्या मुख्यमंत्री पदाचा वाद सुरू केलेला आहे. मला एक खूप चांगली गोष्ट आठवते, यापूर्वी कदाचित मी सांगितलेली असेल. एक राजा शिकारीला गेला होता आणि तो शिकारीच्या नादात इतका त्या हरण काय काय कोणाच्या मागे दौडत जातो की त्याच्या बरोबरचे त्याचे सहकारी सैनिक मागे पडतात आणि एकटाच कुठेतरी निबिड अरण्यामध्ये राजा जातो आणि सोबत कोण नाही म्हटल्यानंतर गडबडतो. इतक्यात त्याला एक दरोडेखोरांची डाकूंची टोळी गाठते आणि त्या राजाला लुबाडते. लुबाडते म्हणजे अंगावरचे कपडे सुद्धा काढून घेते आणि नग्नावस्थेत त्या राजाला त्या अरण्यात सोडून ते डाकू निघून जातात. आता परत आपल्या राज्यात जायचं कसं याची चिंता राजाला सतावत असते. अशा वेळेला तो राजा आसपासच्या झाडाची पानं बिनं घेऊन अब्रू झाकत झाकत रस्ता शोधत जात असतो.
अचानक दुपारच्या वेळेला त्याच भागातून एक संन्याशांची गोसाव्यांची टोळी येते आणि ते ऊन कडक लागतंय म्हणून एका झाडाखाली सावलीमध्ये विश्रांती घ्यायची आणि थोडा काय तो नाश्ता करू, सोबत आणलेली शिदोरी येते खाऊ म्हणून विश्रांती घेण्यासाठी झाडाखाली थांबतात. त्याच झाडाच्या मागे झाडीमध्ये हा नग्न राजा लपलेला असतो. ते सगळे गोसाव्यांची टोळी बसते, त्यांचे जे गुरुजी असतात, महाराज असतात, त्यांना झाडाची सळसळ ऐकू येते म्हणून ते एका शिष्याला सांगतात, जरा मागे वळून बघ, झाडामध्ये काहीतरी सळसळ दिसते, काय जनावर आहे का साप आहे, अजगर आहे काय ते बघ. तो एक शिष्य गुरुजींचा उठतो आणि बाजूच्या झाडीत जातो. तेव्हा आतून ओरडाआरडा ऐकू येतो की बाबा इकडे येऊ नको, इकडे येऊ नको. तेव्हा त्यांच्या लक्षात येतं कोणतरी माणूस झाडीत लपलाय. तेव्हा ते साधू महाराज त्याला विचारतात, बाबा रे इथे का लपलायस, काय अडचण आहे तुझी? तर तो त्यांना सांगतो, असं असं झालं, त्या डाकूंनी सगळं माझं लुटून नेलंय आणि माझ्या अंगावर अब्रू झाकायला सुद्धा कपडा नाहीये. अशा वेळेला त्या साधूंचा जो गुरु असतो गोसाव्यांचा, ते आपल्या झोळीतून एक नवी कोरी कफनी काढतात, जे भगवं वस्त्र असतं. आपण बघतो योगी महाराज, योगी आदित्यनाथ जसं भगवं वस्त्र परिधान केलेले असतात पायघोळ, तशी एक त्याला कफनी म्हणतात. ती कफनी काढून आपल्या शिष्याला देतो आणि सांगतो, साधू महाराज सांगतात की बाबा ही कफनी परिधान करून तू आमच्या समोर ये. मग राजा ती कफनी परिधान करून महाराजांसमोर येतो आणि मग त्यांचा आभार मानतो की तुम्ही माझी अब्रू राखलीत वगैरे वगैरे. तर साधू महाराज हे अत्यंत उदात्त, कसलाही मोह नसलेले, कसल्याही आमिषाला बळी न पडणारे आणि सगळ्या मोहमायेचा त्याग केलेले गुरुजी त्याला म्हणतात, अरे कुठच्या तरी भक्ताने दिली होती, आम्हाला असल्या गोष्टींचा मोह नसतो, आज तुझी अब्रू झाकायला ती कफनी कामी आली, ठीक आहे घेऊन टाक. उद्धव ठाकरेंना ज्या सहजतेने शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद देऊन टाकलं होतं तो प्रसंग आठवा, मग तुम्हाला कळेल कफनी अब्रू वाचवते म्हणजे काय. असो, मुद्दा असा की तो राजा परत परत त्यांचे आभार मानतो, त्यांच्याबरोबर शिदोरी खातो. मग ते साधू महाराज त्याला सांगतात, आम्ही ज्या दिशेत निघालोय बहुतेक तुझं राज्य त्याच रस्त्यावर आहे, पाहिजे तर आमच्या बरोबर ये, नाही तर तू एकटा गेलास तरी चालेल, पण आम्ही पायी पायी जाणार आहे. राजाही त्यांच्याबरोबर पायी पायी जायला लागतो. लवकरच सूर्यास्त होतो. एका गावामध्ये त्या सगळ्या गोसाव्यांच्या टोळीला विश्रांती घेण्यासाठी थांबावं लागतं. गावातले लोक त्यांचं स्वागत करतात, खाऊ पिऊ घालतात, त्यांची झोपायची अंथरुणा पांघरुणाची व्यवस्था करतात आणि म्हणतात, गुरुजी आमच्यासाठी हा लभ्य योग आहे, फार मोठा योग आलेला आहे आम्हाला, तुम्ही आम्हाला धर्माविषयी अध्यात्माविषयी चार शब्द ऐकावेत रात्री, एवढीच अपेक्षा आहे. मग साधू महाराज मोह मायेमध्ये संसारामध्ये अडकून माणसाला मोक्ष कसा मिळत नाही वगैरे वगैरे मोठं पांडित्य आणि अध्यात्म सांगतात. आणि सांगता सांगता त्या बोलण्याच्या ओघामध्ये साधू महाराज त्या गावकऱ्यांना सांगतात, हा तिकडून तिसरा बसलेला दिसतो माझ्यापासून, हा कोण आहे माहिती आहे? हा अमुक अमुक पलीकडे अवंतीपूर नावाचं राज्य आहे, त्याचा राजा आहे, आयुष्य राजघराण्यात जन्मलेला आले, शिकार करायला निघाला आणि टोळीच्या डाकूंच्या टोळीच्या हाती लागला आणि त्याला फार नंगा करून टाकला, अंगावर कपडा नाही अशी परिस्थिती आली, अब्रू झाकायला काही राहिलं नाही. शेवटी आम्हाला दिसला, सापडला, आम्ही त्याची अब्रू झाकलेली आहे, त्याच्या अंगावरची कफनी आहे ती मी त्याला दिलेली आहे. लोक टाळ्या वाजवतात वगैरे वगैरे, काय ते प्रवचन संपतं. मग रात्री सगळे गोसावी झोपायला जातात, ते आता राजा पण असतो. तो राजा झोपण्यापूर्वी साधू महाराजांना गुरुजींना येऊन भेटतो आणि म्हणाले, गुरुजी तुम्ही फार सुंदर प्रवचन केलं, जगण्यातलं ज्ञान मृत्यूनंतर किंवा मृत्यू आधी जीवनापासून आणि जन्मा मृत्यूच्या फेऱ्यापासूनचा मोक्ष वगैरे फार सुंदर प्रवचन केलं तुम्ही, पण मला एक कळलं नाही की तुम्ही सगळे मोह मायेतून मुक्त झालेले आहात, मुक्त योगी आहात, तर मग त्या प्रवचनामध्ये तुम्ही असं का म्हणालात की या राजाच्या परिस्थिती आली आणि त्याच्या अंगावर कफनी आहे ती माझी आहे? गुरुजी म्हणतात, खरंच मीच तुला दिलेली आहे ना. तो म्हणाला, मुद्दा असा आहे की तुम्ही मला कफनी दिली आहे, मी कधीच नाकारलेलं नाही, ती कफनी तुम्हीच मला दिलेली आहे आणि त्याची जी काही किंमत असेल किंवा त्यासाठी बक्षिशी असेल तर मी राज्यात परत गेल्यावर तुम्हाला देईन. पण मुद्दा तो नाहीये, मुद्दा असा आहे की तुम्ही ती कफनी देताना म्हणाला होतात की आम्हाला असल्या कुठल्याही मर्त्य गोष्टींचा मोह नाही, लालूच नाही, आमिष नाही, मग ती कफनी माझी आहे असं तुम्ही का म्हणालात? कारण तुमच्या मनामध्ये पक्का आहे की ही कफनी तुमची आहे, भले अंगावर माझ्या असेल, तुम्ही मला दान केली असेल, पण तिची मालकी माझ्याकडे आहे, या मोहातून तुम्ही सुटलेले नाही. अर्थात गुरुजी प्रामाणिक असतात, त्यांचं आडनाव पवार नसलं तरी ते साधू महाराज प्रामाणिक असतात आणि त्यामुळे म्हणतात बरोबर आहे तुझं, इतकं तपस्या केली, सगळं मोहमाया त्यागली, तरी एका कफनीत माझा जीव अडकल्यासारखा मी बोललो, तुम्हाला माफ कर, आज माझे डोळे तू उघडलेस, अशा मोहात सापडून मोक्षाप्रत मी जाऊ शकणार नाही वगैरे वगैरे. राजा म्हणतो माफ करा, मला जे वाटलं हे सांगितलं. राजा झोपतो, महाराज झोपतात. उद्या सकाळी परत त्यांची पायपीट सुरू होते. परत एक दिवस मावळायला येतो, एका कुठच्या तरी गावामध्ये मुक्काम करायला लागतो. परत त्या गावातले लोक म्हणतात महाराज तुम्ही आमच्याकडे आलात, आम्ही तुमची सेवा केली, जरा आम्हालाही अध्यात्माच्या चार गोष्टी सांगा. मग परत प्रवचन सुरू होतं आणि महाराज बोलता बोलता परत एकदा त्या राजाच्या अंगातल्या कफनीवर येतात आणि सांगतात बघा काय परिस्थिती असते, मोह माया कसं सगळं सुख आणि साधन संपत्ती क्षणभंगूर आहे. हा 4 दिवसापूर्वी त्या अवंतीपूरचा राजा होता आणि आज अंगावर कपडा घालायला नाही अशी परिस्थिती आलेली आहे त्याच्यावर. त्याच्या अंगात जी कफनी त्यांनी परिधान केलेली आहे ती त्याच्या अंगावर परिधान केलेली कफनी ही त्याचीच आहे, त्याच्याच मालकीची आहे असं ठासून सांगतात. हळूहळू ते काय कथा संपते, प्रवचन संपतं. राजा परत रात्री गुरुजींना भेटतो आणि म्हणतो महाराज परत तुम्ही त्या कफनीवर येऊन अडकलात. पण साधू महाराज सांगतात पण मी सांगितलं ना ती कफनी तुझी आहे म्हणून, मी कुठे म्हटलं माझी आहे. तेव्हा राजा साधू महाराजांना समजावतो की तुम्ही लोकांना बोलत होता की ती कफनी ज्याच्या अंगावर आहे त्या राजाचीच आहे, पण तुमच्या मनामध्ये ती कफनी तुमचीच आहे. याचं कारण तसं नसतं, त्या कफनीची मालकी कोणाकडे आहे हे सांगायची गरज नव्हती, पण तुम्हाला ती सांगावीशी वाटली, कारण अजूनही तुमच्या मनात पक्की खुणगाठ बांधलेली आहे की काही झालं तरी ती कफनी माझी आहे, मी त्याला तात्पुरती उधार काय असेल ती दान म्हणून दिलेली असली तरी कफनी माझी आहे. या मोहातून तुम्ही मुक्त झालेले नाहीत, विचार करा साधू महाराज. परत एकदा साधू महाराज त्या राजाची माफी मागतात, म्हणजे तू म्हणतोस ते बरोबर आहे, अजूनही मी तिथेच अडकलेलो आहे आणि असं झालं तर सगळी तपस्या वाया जाईल, मी मोक्षाप्रत जाणार नाही, पण मी आत्मचिंतन करीन. तोही झोपतो, राजाही झोपतो. तिसरा दिवस उजाडतो, परत पायपीट सुरू होते. होता होता सूर्यास्त झाल्यावर तिसऱ्या गावात जेव्हा येतात आणि परत एकदा प्रवचनाची वेळ येते तेव्हा कुठूनही फिरून त्या साधू महाराजांची गाडी जी असते प्रवचनाची ती परत त्या राजांनी परिधान केलेल्या कफनीवर येऊन अडकते.
फक्त वाक्य बदललेली असतात. आणि साधू महाराज प्रवचनामध्ये सांगतात, बघा काय परिस्थिती येते, कालपर्यंतचा राजा आज अंगावर डाकूंनी लुटल्यानंतर अब्रू झाकायला कपडा उरला नाही. त्यामुळे अशा मर्त्य वस्तूंच्या मोहात अडकू नका वगैरे वगैरे वगैरे. परत राजा रात्री महाराजांना भेटतो, म्हणतो महाराज अजूनही तुम्हाला या क्षुल्लक कफनीचा मोह सुटलेला नाही. कारण महाराजांनी तिसऱ्या दिवशी प्रवचन करताना परत काय सांगितलं असतं ते महत्वाचं आहे. महाराज म्हणतात की बघा काय परिस्थिती आहे, राजा एका साध्या अंग झाकायला कपडा उरला नाही आणि त्याला मी ती कफनी दिली, त्याच्यावरच्या अंगावर परिधान केलेली जी कफनी आहे ती त्याचीच आहे, मी दिलेली असेल पण ती आता त्याचीच आहे, त्या कफनीची मालकी त्याच्याचकडे आहे. त्यामुळे राजा रात्री परत महाराजांना भेटतो आणि म्हणतो महाराज ती कफनी माझी नाही, ती तुमचीच आहे, खात्री बाळगा, खात्री बाळगा. महाराज म्हणतात नाही, मला असल्या गोष्टींचा मोह नाही, मी त्या प्रवचनात सांगितलं ना, ही कफनी तुझ्या मालकीची आहे. राजा म्हणतो महाराज हे सांगायची गरज काय होती? जर बाकीच्या शिष्यांच्या अंगावरची कफनी ही त्यांचीच असेल तर तुमच्या त्या जमावामध्ये बसलेला आणखीन एक शिष्य जो 4 दिवसापूर्वी राजा होता त्याच्या अंगावरची कफनी ही दान केलेली आहे आणि ती त्याचीच आहे हे सांगायची गरज काय होती? कारण तुम्हाला अजूनही ती कफनी तुमची वाटते, कारण तुम्ही त्या साध्या क्षुल्लक कफनीच्या मोहातून मुक्त झालेले नाही आहात. तुम्ही तपस्या केली हे सत्य आहे, पण म्हणून सगळी घोर तपस्या करून सुद्धा तुम्हाला मोहापासून मुक्त होता आलेलं नाही. आमिष, लालूच, लालसा, अभिलाषा यातून तुम्हाला मुक्ती मिळालेली नाही. गंमत कशी असते बघा मित्रांनो, तो जो साधू महाराज आहे तो जो आपण सगळं मोहपाशातून सुटलोय, सगळ्या लाभातून स्वार्थातून मुक्त झालोय म्हणतो, तो साधू महाराज सुद्धा त्या लाभातून मोहातून मुक्त झालेला नसतो. आणि म्हणूनच ती कफनी माझी आहे, ती कफनी त्याचीच आहे, ती कफनी त्याविषयी आपण बोलणार नाही. कुठपर्यंत तो राजा तिसऱ्या दिवशी तो साधू म्हणतो आणि त्याच्या अंगावर आत्ता जी कफनी आहे त्याविषयी मी बोलणारच नाही, भले ती मी दान केलेली असते. कारण त्या साधू महाराजाचा मोह हा कसा फसलेला असतो त्यापेक्षा उद्धव ठाकरेंची अवस्था वेगळी नाहीये.
म्हणून गेला महिना दीड महिना मुख्यमंत्री ठरवा, आधी मुख्यमंत्र्याचा चेहरा ठरवा, आधी मुख्यमंत्र्याचं नाव घोषित करा असं म्हणून आपलं नाव पुढे यावं म्हणून अखंड अथक प्रयत्न करणारे उद्धव ठाकरे यांना जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट धुडकावून लावायला लागला तेव्हा त्यांनी आपल्याला कसलाही मोह नाही हे सांगण्यासाठी हे सगळं नाटक चालवलेलं. आपल्याला कधी मोह नव्हता. काल परवा त्या कुठल्या नाशिक या कुठल्या भाषणात उद्धव ठाकरे काय म्हणाले, मला स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं की मी मुख्यमंत्री व्हावं. ना तेव्हा वाटलं, ना स्वप्नात वाटलं, ना आज वाटतंय. योगायोगाने मुख्यमंत्री झालो, पण मला स्वप्नात सुद्धा मुख्यमंत्री व्हायची इच्छा नव्हती असं जेव्हा उद्धव ठाकरे बोलतात तेव्हा त्या साधू महाराजांची सारखी भोंदूगिरी करत असतात. कारण उद्धव ठाकरेंना खूप वर्षापासून मुख्यमंत्री होण्याची हाव सुटलेली होती हे कधीच लपून राहिलेलं नाही. अगदी संत सरकार पडल्यानंतर ज्या प्रकारे गोष्टी बाहेर आल्या, मग अमित शहांनी वचन दिलं होतं, बंद दरवाजा आड वचन दिलं होतं, आपण आपल्या पिताजींना अखेरच्या क्षणी शब्द दिला होता शिवसैनिकाला मुख्यमंत्री करीन म्हणून, आणि मुख्यमंत्री झाले कोण? स्वतःच आपल्या मुलाला मंत्री केला. आणि मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. मग स्वप्नात आपल्या मुलाला मुख्यमंत्री करू किंवा मंत्री करू असं वाटलं होतं का? काय वाटलं होतं? उद्धव ठाकरे ज्या पद्धतीत बोलतात आणि वागतात तेव्हा मला एका जुन्या बालगीताची आठवण येते. स्वप्नात पाहिली राणीची बाग, हत्तीच्या पाठीवर बसलाय नाग. तर शिवसेना नावाच्या हत्तीवर एक नाग बसला होता, ज्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं त्याला लोभ मोह स्वार्थ म्हणतात. सुरेश नवले हे 1995 मध्ये मनोहर जोशी आणि नारायण राणे हे जेव्हा शिवसेनेचे पहिले आणि दुसरे मुख्यमंत्री झाले त्या काळात प्राध्यापक सुरेश नवले हे मराठवाड्यातले शिवसेनेचे आमदार सुद्धा मंत्री झालेले होते. आणि आत्ता आत्ता 1.5-2 वर्षापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेली तेव्हा हे नवले समोर आले आणि त्यांनी तब्बल 25 वर्षापूर्वी 26 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाची हाव कशी सुटली होती त्याचं कथन केलेलं आहे. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि अशा वेळेला मनोहर जोशींना बाजूला करून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करावं यासाठी काही आमदारांनी बाळासाहेबांना साकडं घालावं, आग्रह धरावा, मागणी करावी यासाठी सुरेश नवले सकट आणखी 6-7 आमदारांना बाळासाहेबांची भेट घ्यायला उद्धव ठाकरेंनीच सांगितलं होतं आणि त्यात सुरेश नवले होते. हे सुरेश नवले आज जाहीरपणे सांगतात आणि तरी उद्धव ठाकरे म्हणतात की मी स्वप्नात सुद्धा अशी अपेक्षा बाळगली नव्हती. तेव्हा त्या भोंदू साधूसारखी उद्धव ठाकरेंची अवस्था झाली आहे हे आपल्या लक्षात येऊ शकतं. मला मुख्यमंत्री नाही व्हायचंय, मला काही नको. केजरीवाल बोलत होते ना, हमें गाड़ी नहीं चाहिए, हमें बंगला नहीं चाहिए, हमें कुछ भी नहीं चाहिए. आणि राजेशाही थाटाचा मुख्यमंत्री निवास हा मुख्यमंत्री असताना केजरीवालांनी 45 कोटी रुपये खर्चून बंगला बांधला मुख्यमंत्री निवास म्हणून. दिल्लीच्या जनतेच्या पैशावर केजरीवाल जितके भोंदू त्यापेक्षा उद्धव ठाकरे किंचितही भोंदू कमी नाहीये. आणि म्हणून आज ते परत म्हणतात की मला स्वप्नात वाटलं नव्हतं, ते माझं स्वप्न तेव्हाही नव्हतं, आजही नाही, उद्याही नाही. मग मुख्यमंत्री कोण व्हायचा त्याचा आग्रह धरून ते नाव आत्तापासून जाहीर करा, हा हट्ट कशाला आहे? पण ते आपली हाव, आपला स्वार्थ लपवण्यासाठी उद्धव ठाकरे असं प्रवचन करत असत. ती कफनी माझी आहे, ती कफनी त्याचीच आहे आणि त्या कफनीबद्दल मी बोलणारच नाही, कारण त्या कफनीमध्ये जीव त्या साधू महाराजांचा अडकलेला असतो. त्यापेक्षा उद्धव ठाकरेंची अवस्था वेगळी नाहीये. महाविकास आघाडीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आणि नाव कोण हा विषय मागे पडलेला असला आणि उद्धव ठाकरे वरकरणी दाखवतात की आम्ही पण शिवसेना उबाठाने तो विषय सोडून दिलाय असं भासवत असले तरी आपलंच नाव यावं यामध्ये सगळा जीव अडकलेला आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे परत एकदा तिथे जाऊन बोलले की हे माझं स्वप्नच नव्हतं. अजूनही इतक्या धुडकावलं गेल्यानंतर सुद्धा मविआच्या वतीने आपणच विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री होऊ ही आशा उद्धव ठाकरेंना किती लागलेली आहे त्याची साक्ष अशा इन्कारातून सापडते, अशा इन्कारातून सापडते आणि घोडं तिथेच फसलेलं आहे. असो मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. और जिनको मेरा हिंदी वीडियो सुनना है वो कृपया हिंदी अलग चैनल मैंने बनाया है जिसका नाम प्रतिवाद है, उसको सब्सक्राइब करें. नीचे डिस्क्रिप्शन में उसकी लिंक दी हुई है. नमस्कार.